राजगड म्हणजे किल्ल्यांचा राजा. हा किल्ला मराठा इतिहासातील महत्त्वाचा साक्षीदार. पूर्वी मुरुंबदेव या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला 1647मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला. त्यानंतर त्याने एक अभेद्य गडाचा आकार घेतला. तब्बल 26 वर्ष हा किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी होता. 1674मध्ये राजधानी रायगडावर हलवण्यात आली. या गडावर अनेक ऐतिहासिक घटना घडल्या. इथेच शिवाजी महाराजांचे सुपुत्र राजाराम यांचा जन्म झाला. त्यांची पत्नी Saibai यांचं याच ठिकाणी दुःखद निधन झालं. 1664मध्ये सुरत लुटल्यानंतर मिळालेल्या संपत्तीचं संरक्षण याच गडावर करण्यात आलं. शिवाजी महाराजांनी अनेक महत्त्वाच्या लढायांची रणनीती राजगडावर बसून आखली. भक्कम तटबंदी, मजबूत बुरुज आणि चतुराईनं बांधलेल्या रचना यामुळे हा किल्ला अभेद्य बनला. मुघल आणि आदिलशाही सैन्याने कित्येक वेळा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण तो पाडू शकले नाहीत. आजही राजगड हा इतिहास, साहस आणि निसर्ग सौंदर्याचा संगम आहे. राज्यातील 11 किल्ल्यांपैकी महत्त्वाच्या असलेल्या राजगडाचा आता युनेस्कोच्या यादीत समावेश झाला आहे.